राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आज दोन हजार बावीस तेवीस या वर्षांसाठीचे संगीत नाटक अकादमी पुरस्कार प्रदान करणार आहेत. संगीत, नृत्य, नाटक तसंच लोककला या क्षेत्रात मोलाचं योगदान देणाऱ्या चौऱ्याण्णव जणांना संगीत नाटक अकादमी तर सात जणांना अकादमी रत्न पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. संगीत अकादमी पुरस्कारासाठी काही महाराष्ट्राच्या कलाकारांचा देखील समावेश आहे. नाट्यक्षेत्रातल्या भरीव योगदानासाठी ज्येष्ठ अभिनेते अशोक सराफ यांना दोन हजार बावीससाठी तर दोन हजार तेवीस या वर्षासाठी अभिनेत्री ऋतुजा बागवे, सिद्धी उपाध्याय यांना संगीत नाटक अकादमी पुरस्कार जाहीर झाला आहे. ढोलकीवादक विजय चव्हाण, हिंदुस्थानी शास्त्रीय संगीतकार कलापिनी कोमकली आणि अनुजा झोकरकर, लोकनृत्यकार महेश सातारकर, सरोदवादक सारंग कुलकर्णी, लावणी कलाकार प्रमिला सूर्यवंशी आणि पारंपरिक कलाकार प्रियांका ठाकूर यांना देखील आज संगीत नाटक अकादमी पुरस्कारानं सन्मानित करण्यात येणार आहे. याशिवाय अभंग गीतकार नागेश आडगावकर, सुगम संगीतकार नंदिनी गुजर यांना उस्ताद बिस्मिल्ला खान युवा पुरस्कारानं गौरवण्यात येणार आहे. दूरदर्शनच्या माजी सहाय्यक संचालक शैलेश श्रीवास्तव यांना उत्तर प्रदेशातील लोकसंगीतासाठी संगीत नाटक अकादमी पुरस्कार जाहीर झाला आहे.